उपरपिंड लोंढरे टेकवाडे येथील नदीपात्रात वाळू माफिया मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळू उत्खनन करीत असून त्याकडे प्रशासनाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत आहे. माफिया आणि अधिकाऱ्यांच्या अभद्र युतीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडण्याचा धोका निर्माण झाला आहे. नदीच्या पात्रातून होत असलेल्या वाळू उपशामुळे नदीच्या पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहे. या परिसरातील नदीपात्रातून अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांकडून दिवसाढवळ्या वाळूची वाहतूक सुरू आहे. जड वाहने वाळूने भरलेली असूनही कोणतीही तपासणी होत नसल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. स्थानिकांनी या प्रकाराबाबत अनेक वेळा तक्रारी केल्या असल्या तरी प्रशासनाचे दुर्लक्ष कायम आहे. यामुळे नागरिकांमध्ये असंतोष पसरला असून उपरपिंड लोंढरे हे तलाठी सजा असूनही तलाठी प्रभारी सदर क्षेत्रात क्वचितच दिसतात अशा तक्रारी आहेत. अधिकाऱ्यांनी नियमितपणे तपासणी करणे अपेक्षित आहे. मात्र अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वाळू माफियांचे फावले आहे. या उत्खननामुळे पर्यावरणीय हानी होऊन भूगर्भ जलस्तर घटण्याची शक्यता आहे. शिवाय अवैध वाळू उपशामुळे स्थानिक शेतकऱ्यांना देखील अडचणी निर्माण होत आहेत. प्रशासनाने याबाबत तत्काळ पावले उचलून वाळू माफियांवर कठोर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे.